नमस्कार मंडळी, मी आहे गणेश, Shri Hanuman dairy farm Solapur. ही रेडी घेतली त्या सराशी एक ओळख करून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्ते.
कुठून आलात आपण?
मी अक्कलकोट काळेगाव.
अक्कलकोट काळेगाववरून आलात. ह्याच्या अगोदर पण तुम्ही मशीन नेलं होतं, कधी नेलं होतं?
नेले होते मी 22 मे 2024ला नेले होते दोन म्हशी.
मागच्या वर्षी नेलं होतं.
मागच्या वर्षी नेले होते.
त्यांचा रिझल्ट वगैरे कसं वाटलं?
रिझल्ट खूप चांगला आहे. जेवढे तुम्ही सांगितले होते त्याप्रमाणे 14, 14.5, 15 लिटरपर्यंत मला दिलेले आहेत.
दोन्ही म्हशीने तेवढं दिलेलं आहे.
दोन्ही म्हशी हा, दोन्ही दिलेले आहेत. आता सध्या पण एक म्हैस आहे, 11 महिने झाले माझ्याकडे येऊन. अजून ते सध्या 5, 5.5 लिटर एक म्हैस दूध देते.
दूध गाब आहे का?
गाब आहे, दोन्ही गाभण राहिलेले आहेत. लोकांचं म्हणणं असं आहे.
म्हणजे मुर्रा म्हशी लोक म्हणतात गाब धरत नाही, दूध देत नाहीत.
धरत
तुम्ही आता उदाहरण तुम्ही स्वतः देत आहे.
बरोबर, हा.
म्हणजे तुम्ही प्रॅक्टिकली अनुभव घेऊनच आज उदाहरण देत आहे.
Practically मी अनुभव घेतलेला आहे. आणि दोन्ही म्हशी माझ्याकडे गाभ आहेत.
तुम्ही स्वतः पायानं असं आपण घासून सुद्धा ह्या व्यवसायात उतरला आहे.
बरोबर, हा.
त्यानुसार तुम्हाला सहकार्य भावनेनं आपण म्हशी दिल्या का?
हा, एकदम सहकार्य करून दिलेले आहेत.
म्हणजे चांगल्या रेटमध्ये म्हणा किंवा चांगल्या म्हशी आपण तुम्हाला द्यायचा प्रयत्न केला, दिले का तसं?
चांगल्या आहेत. एकदम, एकदम. दिले, दिले, चांगले.
म्हणजे तुम्ही आमच्या गोट्यातर्फे काय बोलू इच्छिता की आमच्या म्हशी कशा असतात, काय आमचा व्यवहार कसा आहे?
चांगले आहेत, सांगितल्याप्रमाणे चांगल्या आहेत तुमच्या म्हशी. जसं तुम्ही जसं सांगता त्याप्रमाणे दूध देतात. रिझल्ट खूप चांगला आहे त्याचा.
रिझल्ट चांगला आता ही रेडी तुम्ही आज घेतलेली आहे, हिचं पण व्यवहार एक दोन मिनिटात आपण व्यवहार केलेला आहे.
चांगला आहे, हा. केलेला आहे, हा.
दूध बघितले आपण ह्याचं.
दूध बघितलं, हा.
तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आहे,
बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगू इच्छित आहे की इथलं?
बाकीच्या शेतकऱ्यांनी आपण असं मुर्रा म्हशीकडे वळलं पाहिजे. इतर म्हशीपेक्षा मुर्रा म्हशी हा, भरपूर दिवस, लॉंग टाइम दूध देतात ते.
भरपूर दिवस. अच्छा, म्हणजे तुम्हाला एक अनुभव आला.
अनुभव आला चांगला. आणि लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा गाभण राहत नाही असं म्हणतात, पण गाभण राहतात, 100% राहतात.
ठीक आहे, सर. राहतात. तुमच्याकडे गाव राहिला दोन्ही.
राहतात.
ठीक आहे सर, तुमचा अनुभव तुम्ही दोन शब्दात सांगितलं, तुमच्या मनापासून आभार. आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.